मला बी वाट लागला असं दार लावली दार म्हणून मी म्हणलं नाही मला वाटतं मला जास्त मारत ना माझी वाट लागली गेली दोन बिलावले बरोबर टाकले जबरदस्ती करून दार आमचं मोडलं आणि मग बाथरूमचं दार मोडलं मग माझ्या माझ्यावर पण ना होते मग तू आम्हाला दोन मारले त्यांनी मग नीक नीक बाहेर म्हणून नीक बाहेर मला बाहेर पोलिसांना ओळख नाही म्हणजे मला काहीच करणार गेलं पोलिसाला तुम्ही ओळखू शकाल का म्हणजे आज मला चक्कर आल्यासारखं अन बोल समोर तुमचे आलं तर तुम्ही त्यांना ओळखू शकाल कापून घेतलं पण ते घातले होते होती लागून पण त्याची पेट इथं असते का ती झाकल्या गेली त्याच्यामुळे ते नाव वाचले आलं

तरी मी बाथरूम मध्ये होते तेव्हा सासरा माझा उठून तिकडल्या घरामध्ये गेला मधल्या रूम मध्ये त्याला बी मारत मारत नाही ना तुमच्या गल्लीमध्ये आलेले पोलिसवाले आपल्या परभणीचे लोकल पोलीस दिसत होते की बाहेरून आले

सर माझ्या सासूला ना माझी सासू व्हिडिओ करत होती घरातून एवढं तर मारलंय पूर्ण त्या दिवशी तर बघूच ना गेलं त्यांच्या हालतच बघू ना गेली माहितीये आणि आता पण त्यांचं डोक्यामध्ये एवढी चक्कर यायला लागली घर घरायला सिटी स्कॅन केली पण म्हणाले नांदेडला किंवा मग औरंगाबाद मध्ये घाटीमध्ये घेऊन जा म्हणून इथं इलाज नाहीये तर म्हणजे त्यांना फक्त हलवायचंय का त्यांना त्यांची तब्येत एवढी खालावली पूर्ण ते ब्लॉक झाले होते त्यांना हॉस्पिटलमध्ये महिनाच झालं त्यांची अँजोग्राफी केलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये एवढं ते जातच होत्या पण ते कसं तरी तुमची कृपा आहे म्हणून ते हे झालं पण